उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झाल्याचे निष्पन्न, जिल्हा प्रशासनाकडून तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना. उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू एव्हियन इन्फ्लुएन्झा H5N1 या विषाणूजन्य आजाराने बर्ड फ्लू झाल्याचे भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेकडून प्राप्त अहवालातून निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहे. यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांनी प्राण्यामधील संक्रमण संसर्गीय रोग प्रतिबंधात्मक नियम अधिनियम 2009 अन्वये आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशानुसार उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान, हुतात्मा स्मारक, नगर परिषद वाचनालय व पाण्याची टाकी येथील 10 किलोमीटर त्रिजेतील परिसर सतर्क भाग अलर्ट झोन घोषित करण्यात आला आहे. कावळ्याचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंधात्मक करण्यात आला आहे. या ठिकाणची खाजगी वाहने बाधित परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच या परिसराचे सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायपोक्लोराईड किंवा पोटॅशियम परमॅंगनेट निर्जंतुकीकरण करावे. प्रभावित क्षेत्रामध्ये 10 किलोमीटर त्रिज्येतील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्यांचे वैद्यकीय नमुने प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठवण्याचे आदेश नमूद करण्यात आले आहेत, असा आवाहन पशुवैद्यकीय आयुक्त श्री श्रीधर शिंदे यांनी केले आहे.